एखाद्या समुद्रामधल्या जी लाट आहेत, मग हजार वर्षापासून किती लाटा आदळल्या येऊन किनाऱ्याला. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सेकंद या शब्दावर. तर हा सेकंद शब्द काय आहे? मराठीमध्ये आपण सेकंद म्हणतो, लॅटिन शब्द आहे. तर सेकंद म्हणजे दुसरा आणि फर्स्ट शब्द आहे जर्मन शब्द. तर हे वेळेचं एक परिमाण मोजण्यासाठीचा वापरला जाणारा शब्द आहे. हे सगळं विश्व जे आहे ते टाईम आणि स्पेसमध्ये आहे असं वैज्ञानिक म्हणतात. सेकंद इतकं सूक्ष्म सूक्ष्म गोष्ट आहे सेकंद म्हणजे. आपण त्याला संस्कृतमध्ये बरेचसे त्याला समानार्थी शब्द आहेत. पळ आहे, क्षण आहे. तर ह्या सेकंद शब्दाला आपण पकडू शकत नाही. सेकंद म्हणण्याचं काय कारण आहे? तर फर्स्ट म्हणजे पहिला, सेकंड म्हणजे दुसरा. तर सेकंड म्हणण्याचं एकच कारण आहे त्याला की क्षण असा पकडेपर्यंत दुसरा येतो. तर क्षण असा एखाद्या क्षणाला असं गवस निघालन असं म्हणता दुसरा क्षण येतो, तर तो दुसरा क्षण सापडतो. पहिला क्षण कुणाला सापडत नाही. म्हणजे वर्तमानात जगणं हे जसं अवघड आहे तसं पहिल्या क्षणाला पकडणं ही खूप अवघड गोष्ट आहे. आणि ती ह्या आयुष्यात आपण प्रत्येक क्षणाला श्वास घेतो आणि सोडतो. ह्याच्यामध्ये ही जी वेळ आहे ह्याचं परिमाण आपण करू शकत नाही. परिमाण कसं करू शकत नाही की हे जे एखाद्या समुद्रामधल्या जी लाट आहेत, मग हजार वर्षापासून किती लाटा आदळल्या येऊन किनाऱ्याला नाही, गणितामध्ये त्याला आकळू शकत नाही. तसंच हे अस्तित्व आहे. ह्या अस्तित्वामध्ये ह्या गॅलॅक्सीमध्ये किती ग्रह आहेत, किती तारे आहेत, किती सूर्य आहेत याचा अजून कुणाला थांगपत्ता लागलेला नाही. हे जे क्षण आहेत ते पकडण्याचा प्रयत्न न करता प्रत्येक क्षण आपण आनंदानं जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जागरूकतेनं जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तेव्हाच आपल्याला ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते सापडण्याची शक्यता आहे. तर तो काय माझ्याकडे डाटा होता तो तुमच्यासोबत शेअर करावा असं मला वाटलं, म्हणून हा डाटा तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.